नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण माय मराठी चॅनलच्या माध्यमातून पिरंगुट घाटातील संरक्षण भिंतींचा भोगळा कारभार ही बातमी आपण दाखवली होती आणि याच बातमीच्या अनुषंगाने या ठिकाणी काम करणारा ठेकेदार, या ठेकेदाराने ह्या बातमीचा दखल घेऊन काही काळ या पिरंगुट घाटातील काम बंद केलं होते, परंतु कालांतराने पुन्हा हे काम सुरू करण्यात आलेलं आहे. तत्पूर्वी या कामाची पाहणी करण्याची मागणी हे आपण माय मराठी चॅनलच्या माध्यमातून केलेली होती. कामाचे मुख्य अधिकारी, उपमुख्य अधिकारी, अभियंता, ठेकेदार, इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टदार, सुपरवायझर यापैकी कोणीही या कामाची पाहणी करण्यासाठी आलेलं नसल्याचं उघड झालेलं आहे आणि धोकादायक पद्धतीने असलेला हा पिरंगुटचा घाट आपण पाहताय. रस्ता आणि जे संरक्षण भिंत आहे हे अगदी एकजीव झालेले आहे. केव्हाही या ठिकाणी जर अपघात झाला तर कोणतंही वाहन ह्या संरक्षण भिंतीला थांबू शकत नाही. अशा पद्धतीने या रस्त्याची उंची वाढल्याने संरक्षण भिंतीची खरं तर पिरंगुटच्या घाटामध्ये गरज होती. हीही बातमी आपण या चॅनलच्या माध्यमातून प्रकाशित केलेली होती. कालांतराने या पिरंगुट घाटातील संरक्षण भिंतीचं काम तर सुरू झालं, परंतु अनेक वेळा या रस्त्यावरनं ये जा करणारे जे वाहनचालक आहे यांच्या ही बाब निदर्शनात आल्याच्या नंतरनं माय मराठी चॅनलच्या स्थाप स्थापलेला हा संपर्क आणि त्यातून आपण केलेली ही संरक्षण भिंतीची जी आहे पोलखोल, की ही भिंत बांधत असताना ह्या ठिकाणी पडलेला हा राडा राडारेडा आणि याच्यामध्ये मातीच्या ढिगाऱ्याने केलेली ही लेवल आपण जर पाहाल तर ही संरक्षण भिंतीचं जे बांधकाम केलेलं आहे ह्या बांधकामावरती जे इसवी सन पूर्वीचं जे जुनं बांधकाम खरं तर होतं की जे बांधकाम ढिसूळ झालेलं आहे आणि या ठिकाणी नव्याने बांधकाम करायची खरं तर गरज आहे. या अनुषंगाने सुरू केलेलं हे काम प्रत्यक्षरित्या पाहता त्या पद्धतीने झालेलं नाही. तर या ढिसूळ कामावरतीच पुन्हा नव्याने बांधकाम करण्याची शक्कल ही कोण्या ठेकेदाराने लढवली हे माहीत नाही. हे जर काम पाहतोय आपण तर हे जुन्या संरक्षण भिंतीवरच नव्याने खरं तर भिंत बांधून चुकीच्या पद्धतीची भिंत बांधून हे काम करून त्याला रंगरंगोटी देखील करण्यात आलेली आहे. मधील जो पेस आहे, जा रिकामी जागा जी आहे, या जागेमध्ये मातीच्या ढिगारे टाकून एक लेवल केले आहे की जसं आपण जर या भिंतीच्या लांबून जर पाहणी केली तर आपल्याला या ठिकाणी दिसतंय की ही भिंत जमिनीपासून संरक्षण भिंत खरं तर योग्य पद्धतीने बांधलेली आहे, परंतु असं झालेलं नाही. हे आपण माय मराठी चॅनलच्या माध्यमातून ह्या कामाची पोलखोल केली होती आणि मागणी केली होती खरं तर की ह्या कामावरती जे अधिकारी असतील, उपअधिकारी असतील, ठेकेदार असेल, इंजिनियर असेल, सुपरवायझर असतील, या कामावरती जे संबंधित अधिकारी जे आहेत ह्यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला मुळशीकरांना दाखवावं की हे काम जे आहे मुळशी तालुक्यातील पिरंगुट घाटातील संरक्षण भिंतीचं काम जे आहे हे योग्य आहे की अयोग्य आहे. जर योग्य असेल तर कशा पद्धतीने हे काम योग्य आहे हे आम्हा मुळशीकरांच्या निदर्शनात आणून द्यावं अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली होती. आणि जर हे काम अयोग्य आहे तर या ठिकाणी मुळशीकरांच्या जीवाशी खेळलं जातं आहे का, हाही प्रश्न ज्येष्ठ नागरिकांनी खरं तर या ठिकाणी उपस्थित केलेला होता आणि या अनुषंगाने आपण या बातमीला प्रसिद्धी दिली होती. परंतु जे तुम्ही पाहाल तर ही संरक्षण भिंत ही खरं तर जमिनीपासून जे फाउंडेशन घ्यायला हवं की ज्या पद्धतीने संरक्षण खरं तर भिंत ही वाहनाचं संरक्षण करेल, माणसाचं संरक्षण करेल अशा पद्धतीने व्हायला पाहिजे होती, पण त्या पद्धतीने ही झालेली दिसत नाही. हे सरळ सरळ मुळशीकरांच्या डोळ्यामध्ये केलेली ही धुळफेक आहे आणि केलेलं काम हे आता हे असंच ठेवणार आहे की हे पाडणार आहे हाही मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. परंतु आपण जर पाहतोय तर ही संरक्षण भिंत जी आहे ही खरंच.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.